shreeswamisamarth. स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या भक्ताला संदेश देत आहेत आणि सांगत आहेत की बाळा, देवाचं खरं पूजन म्हणजे मंदिरात दिवा लावणं नाही, तर माणसांच्या हृदयात प्रकाश लावणं आहे. कारण सेवा म्हणजे देवाचं काम आहे आणि जो सेवा करतो तो देवाचा हात बनतो. आणि भक्तांनो, असे स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी दाबा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं नक्कीच टाईप करा. स्वामी सांगतात, जेव्हा तू कोणासाठी काही करतोस तेव्हा मी तुझ्यातून काम करतो, एवढं लक्षात ठेव. म्हणजेच प्रत्येक वेळा जेव्हा तू एखाद्याला मदत करतोस तेव्हा देव तुझ्या रूपात प्रकट होतो. म्हणून सेवा ही भक्तीचं सर्वोच्च रूप आहे. सेवा म्हणजे फक्त देणं नाही, ती भावना आहे. देताना काही परतफेडीची अपेक्षा नसणं हेच खऱ्या सेवकाचं लक्षण आहे. कारण जिथे अपेक्षा असते तिथे देव नाही आणि जिथे निस्वार्थ भाव असतो तिथे देव स्वतः येतो. बघ ना, सूर्य दररोज प्रकाश देतो, पण कधी म्हणतो का मी दिलं? नदी पाणी देत राहते, पण कधी विचारते का मला परत काय मिळेल? नाही ना, कारण देवाचं स्वरूपच निस्वार्थ आहे. म्हणून स्वामी सांगतात, सेवा म्हणजे देणं आणि देणं म्हणजे देव बनणं. पण बाळा, सेवा करायची म्हणजे फक्त मोठी कामं करायची असं नाही. एखाद्याचं ऐकून घेणं, एखाद्याला हसवणं, एखाद्याचं ओझं कमी करणं ही सुद्धा सेवा आहे. कारण सेवा ही हृदयातून होते, पैशातून नाही. एक शब्दानेही सेवा होते जर तो मनापासून बोलला असेल तर. म्हणून तुझ्या प्रत्येक कृतीत दया असू दे, प्रेम असू दे, नम्रता असू दे. देवाला तुझं नाव, तुझं रूप, तुझं ज्ञान नको, त्याला फक्त तुझं हृदय हवंय. आणि ते हृदय करुणेनं भरलेलं असेल तर देव तिथेच राहतो. म्हणून जर तुला देव मिळवायचा असेल तर माणसांना प्रेम दे, कारण देव माणसातच लपलेला आहे. तू एखाद्या भुकेल्याला अन्न दिलंस, एखाद्याला सांत्वन केलंस, एखाद्याच्या वेदनेत हात धरलास तर समज की तू देवाला स्पर्श केलास. स्वामी सांगतात, सेवा म्हणजे निसर्गासारखं देणं आहे. निसर्ग नेहमी देतो, काही विचारत नाही. झाड फळं देतं, सावली देतं, पण बदल्यात काही मागत नाही. तसंच जेव्हा तू कोणासाठी काही करतोस आणि त्याचं श्रेय घेत नाहीस तेव्हा देव आनंदित होतो. कारण देवाला कर्माचं श्रेय नाही हवं, त्याला भावना हवी. बाळा, सेवेमध्ये दोन प्रकार असतात, बाह्य सेवा आणि अंतसेवा. बाह्य सेवा म्हणजे शारीरिक काम आहे, मंदिर साफ करणं, भुकेल्याला जेवण देणं, कोणाला मदत करणं. आणि अंतसेवा म्हणजे मनातून प्रेमाने काम करणं, कोणाबद्दल वाईट विचार न करणं, क्षमा करणं, राग सोडणं. कारण जर मन स्वच्छ नसेल तर बाह्य सेवा अधुरी राहते. म्हणून सेवा करताना मनही शुद्ध असू दे. सेवा करताना एक गोष्ट लक्षात ठेव, सेवा म्हणजे अहंकार नाही, ही नम्रतेची परीक्षा आहे. काही लोक सेवा करतात पण मनात विचार ठेवतात, मी केलं, पण जिथे मी येतो तिथे तो म्हणजे देव जातो. म्हणून जेव्हा तू काही चांगलं करतोस तेव्हा म्हण, स्वामींनी माझ्या मार्फत केलं, कारण तू माध्यम आहेस, कार्यकर्ता नाहीस. देवच कार्यकर्ता आहे, तू फक्त त्याचं साधन आहेस. स्वामी सांगतात, जेव्हा तू दुसऱ्याचं भलं करतोस तेव्हा माझं काम करतोस.
म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा तू कोणाचं दुःख कमी करतोस तेव्हा तू देवाला आनंद देतोस आणि जो देवाला आनंद देतो त्याचं आयुष्य देव स्वतः सुंदर करतो. कधी कधी तुला वाटेल मी इतकी सेवा करतो पण मला काही मिळत नाही, पण देव म्हणतो माझ्याकडून मिळणं दिसत नाही, ते जाणवतं. कारण सेवा करणाऱ्यालाच मन इतकं पवित्र होतं की त्याला बाह्य सुखाची गरज राहत नाही, त्याला अंतशांती मिळते आणि जी सर्वात मोठं फळ आहे. म्हणून फळाच्या अपेक्षेने सेवा करू नको, कारण सेवा स्वतःचं फळ एक फळ आहे आणि सेवा म्हणजे साधना आहे. जो सतत सेवेत राहतो त्याचं मन देवासोबत एकरूप होतं, कारण सेवेत अहंकार वितळतो आणि नम्रता जागते. सेवा म्हणजे देणं नव्हे तर स्वतःला विसरणं आहे. जेव्हा तू दुसऱ्याचं भलं करत असतोस तेव्हा तू स्वतःच्या दुःखावर मात करत असतोस. म्हणून स्वामी सांगतात, सेवा म्हणजे माझं दर्शन आहे. म्हणजे जो सेवा करतो त्याला देव पाहतो आणि जो देव पाहतो तो सेवा करतो. कधी कधी लोक म्हणतात माझ्याकडे काही नाही, मी काय सेवा करू? पण सेवा करण्यासाठी संपत्ती लागते असं नाही, भावना लागते. तू एक चांगलं वाक्य बोललंस तर एखाद्याला प्रोत्साहन दिलंस, रस्त्यावरचा कचरा उचललास, रडणाऱ्याला हसवलंस, हे सगळं सेवा आहे. कारण देवाला कृतीमध्ये भावना जास्त प्रिय आहेत. सेवेमध्ये एक नियम आहे, दे आणि विसर. कारण जेव्हा तू देतोस आणि विसरतोस तेव्हा देव आठवतो, पण जेव्हा तू देतोस आणि सांगत राहतोस तेव्हा देव लांब जातो. म्हणून देणं म्हणजे विसरणं आणि विसरणं म्हणजे मुक्त होणं. बाळा, सेवा म्हणजे फक्त बाहेरचं नव्हे, ती स्वतःला बदलण्याची प्रक्रिया आहे. जेव्हा तू दुसऱ्याचं भलं करतोस तेव्हा तू स्वतःच्या मनातली करुणा जागवतोस आणि ती करुणा म्हणजे देवाचं अस्तित्व आहे. म्हणून सेवेला भक्तीचं रूप मान. स्वामी समर्थ सांगतात, ज्याचं जीवन सेवेत गेलं तो माझ्या हृदयात जागा घेतो. कारण सेवा म्हणजे प्रेमाचं कर्म आहे आणि प्रेम म्हणजे देवाचं रूप आहे. म्हणून प्रेमाने दे, नम्रतेने वाग आणि निस्वार्थपणे जग. कधी कधी सेवा करताना अपमान होईल, लोक टोचतील, पण तरीही थांबू नकोस, कारण तू माणसासाठी नाही देवासाठी करतो. आणि लोकांचं मत बदलतं पण देवाचं बघणं बदलत नाही. म्हणून सेवा करत राहा, कारण तीच खरी साधना आहे. देवाची कृपा मिळवायची असेल तर मंत्र म्हणण्यापेक्षा माणुसकी दाखव, कारण माणुसकीचं रूप म्हणजे स्वामी समर्थांचं खरं रूप आहे. म्हणून तुझ्या प्रत्येक कृतीत माणुसकी असू दे. जेव्हा तू कोणाचं ओझं हलकं करतोस तेव्हा देव तुझं ओझं कमी नक्कीच करत असतो, एवढं मात्र नीट लक्षात ठेव. बाळा, संकट म्हणजे देवाची परीक्षा नाही, ती तुझ्या धैर्याची ओळख आहे. कारण जो धैर्याने उभा राहतो त्याच्याच हातात देवाचं वरदान येतं. स्वामी सांगतात, भीती म्हणजे श्रद्धेचा अभाव आहे. जेव्हा तू घाबरतोस तेव्हा तू देवाला विसरतोस आणि जेव्हा तू धैर्य धरतोस तेव्हा तू देवाला आठवतोस. म्हणून सर्वप्रथम स्वतःला सांग, मी एकटा नाही, माझ्यासोबत स्वामी समर्थ आहेत. धैर्य म्हणजे संकटातही शांत राहणं अनेकदा लोक धैर्याचा अधिक अर्थ लढणं समजतात, पण खरं धैर्य म्हणजे शांत राहून योग्य वेळी कृती करणं आहे. कारण जेव्हा मन गोंधळलेलं असतं तेव्हा घेतलेला निर्णय चुकीचा ठरतो, पण जेव्हा मन स्थिर असतं तेव्हा देव त्यातून बोलतो. म्हणून संकट आलं की गोंधळू नको, थांब, प्रार्थना कर आणि विश्वास ठेव. कारण जो संयमाने थांबतो त्याच्यासाठी देव योग्य वेळ निवडतो. बाळा, पर्वत उंच असतात पण त्यांना वारा हलवू शकत नाही, कारण ते स्थिर असतात. तसंच जेव्हा तू तुझ्या श्रद्धेत स्थिर राहतोस तेव्हा आयुष्याचंही कोणतंही वादळ तुला तोडू शकत नाही. धैर्य म्हणजे रडत न बसता प्रयत्न करत राहणं. स्वामी सांगतात, थांबू नको, प्रयत्न कर, कारण प्रयत्नातच माझं दर्शन आहे. जो प्रयत्न करत राहतो त्याचं नशीब बदलतं, कारण देव प्रयत्न करणाऱ्यांच्या हातातूनच कृपा घडवतो. संयम म्हणजे वेळेवर विश्वास ठेवणं. आपण सगळं लगेच हवं असतं, पण देवाचं गणित वेगळं आहे. तो उशीर करत नाही, तो तयारी करतो. तू बी पेरलंस पण फळ लगेच येत नाही, तसंच तुझ्या प्रयत्नांचं फळही येणारच, पण योग्य वेळी. म्हणून अधीर उशीर होऊ नये. आणि कारण जो संयम राखतो तो देवाच्या कृपेचा पात्र बनतो. तू पाहिलं का बाळा, समुद्र किती विशाल आहे, पण त्याची गती शांत आहे. त्याचं सामर्थ्य त्याच्या शांततेत आहे. तसेच तुझं सामर्थ्य तुझ्या संयमात आहे. राग, भीती आणि अधीरता हे तीन शत्रू आहेत जे तुझं धैर्य कमजोर करतात, पण जो शांत आहे तो सर्वात मजबूत आहे. म्हणून जेव्हा मन थकलेलं असेल तेव्हा थांब आणि स्वतःशी बोल, मी शांत आहे कारण माझा देव माझ्या बाजूला आहे. स्वामी सांगतात, धैर्य म्हणजे संकटावर विजय मिळवणं नाही, तर संकटाच्या काळात स्वतःला हरू न देणं आहे. तू हरलास नाही, तू थकला आहेस, पण थकणं म्हणजे संपणं नाही. थकणं म्हणजे थोडा विराम. म्हणून थांब, श्वास घे आणि पुन्हा सुरू कर, कारण जिथे तू थांबतोस तिथेच तुझा देव वाट पाहतोय. स्वतःवरचा विश्वास म्हणजे देवावरचा विश्वास आहे, कारण देव तुझ्यातच आहे. तू म्हणतोस देव माझ्या पाठीशी आहे, पण तो म्हणतो मी तुझ्यात आहे. म्हणजे जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस तेव्हा तू देवावर विश्वास ठेवतोस. म्हणून स्वतःला कमी समजू नको. देवाने तुला कारणाशिवाय बनवलं नाही, तो प्रत्येकाला एका हेतूसाठी पाठवतो. जर तू इथे आहेस तर त्याचा अर्थ आहे. म्हणून स्वतःला दोष देऊ नको, स्वतःवर प्रेम कर, कारण देव त्या मनात राहतो जो स्वतःवर विश्वास ठेवतो. जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस तेव्हा सगळं शक्य होतं, कारण विचार शक्तिशाली असतात. तू जे विचार करतोस तेच घडवतोस. म्हणून स्वतःशी बोलताना नेहमी चांगलं बोल. हे होऊ शकत नाही असं म्हणू नको, मी प्रयत्न करतोय असं म्हण, कारण शब्द म्हणजे बीज आहेत आणि त्यातूनच फळ येतं. म्हणून तुझं बोलणं नेहमी सकारात्मक ठेव. कधी कधी लोक तुला कमी लेखतील, टोचतील, पण त्यांना उत्तर देऊ नको. त्यांना दाखव तुझ्या यशाने, तुझ्या संयमाने आणि तुझ्या शांततेने. कारण जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जग थांबवू शकत नाही. तू पडलास तरी उठ, कारण प्रत्येक पडल्यानंतर उठणं म्हणजे विजय आहे. आणि जो पडून उठतो तो देवाला प्रिय असतो. स्वामी सांगतात, धैर्य आणि संयम हे माझे दोन हात आहेत आणि विश्वास हा माझा हृदय आहे. म्हणजे जो हे तीन गुण जपतो तो स्वामींच्या कृपेस असतो. म्हणून बाळा, जेव्हा मन घाबरतं तेव्हा म्हण स्वामी समर्थ, आणि जेव्हा मन शांत असतं तेव्हा म्हण धन्यवाद स्वामी. कारण या दोन वाक्यात सगळं सामावलेलं आहे, श्रद्धा आणि कृतज्ञता. तू लक्षात ठेव, माणूस धैर्याने नाही तर संयमाने जिंकतो. रणांगणात तलवार जिंकत नाही तर मनाची स्थिरता जिंकते. जेव्हा मन शांत असतं तेव्हाच योग्य निर्णय घेतले जातात. म्हणून कितीही अडचण आली तरी घाई करू नको. वेळ आली की मार्ग दिसतो आणि वेळ कोण ठरवतो? देव. म्हणून वेळेवर आणि स्वतःवर विश्वास ठेव. एक गोष्ट लक्षात ठेव, जो स्वतःला हरवतो तो जगाला जिंकू शकत नाही. म्हणून स्वतःशी नातं जोड, स्वतःवर प्रेम कर, स्वतःला प्रेरणा दे आणि तुझ्या आतला आवाज ऐक, कारण तिथेच देव बोलतो. कधी शांत बस आणि फक्त श्वास घे. त्या श्वासातही तुला जाणवेल की देव जिवंत आहे. जेव्हा जग तुला म्हणेल तू नाही करू शकणार, तेव्हा हसून म्हण, माझा स्वामी माझ्या सोबत आहेत. ही एक भावना तुझं आयुष्य बदलून टाकेल. कारण श्रद्धेचं बळ आणि स्वतःवरचा विश्वास हे एकत्र आले की डोंगरालाही ते हलवू शकतात. म्हणून बाळा, हार मानू नको. तू आज जे काही सहन करतोयस ते उद्या तुला बळ देईल. तू आज जे रडतोयस ना ते उद्या तुला हसवेल. कारण देवाचं गणित नेहमी न्याय असतं. फक्त संयमाने वाट बघ. स्वामी समर्थ सांगतात, ज्याने स्वतःवर विजय मिळवला त्याला जगावर विजय मिळतो. म्हणजे रागावर, भीतीवर, अधीरतेवर, शंकेवर विजय मिळव. कारण हे सगळं बाहेरचं नाही, ते आतलं युद्ध आहे. जेव्हा आतली लढाई जिंकलीस तेव्हा बाहेरचं जग तुला काही करू शकत नाही, हे मात्र निश्चित आहे. आणि तू तसं लढायला शिकलंच पाहिजे, तरच दुनियेमध्ये तू टिकू शकशील आणि पुढे जाऊ शकशील. म्हणजे इथे संघर्ष प्रत्येकाला आहे आणि तो प्रत्येकाला करावाच लागतो. त्यामुळे स्वामी आपल्या पाठीशी आहेत. तू फक्त पुढे चल, स्वामी तुझ्या सोबत आहेत हे लक्षात ठेव. बाळा, या जगात सगळ्यात कठीण गोष्ट आहे ती म्हणजे स्वतःला ओळखणं. लोक आयुष्यभर इतरांना समजून घेण्यात घालवतात, पण स्वतःकडे पाहायला विसरतात. तू कोण आहेस, तू काय आहेस आणि तुझं अस्तित्व काय आहे, हे प्रश्न तो जो स्वतःला विचारतो ना, त्याचं जीवन अर्थपूर्ण होतं. कारण स्वतःला ओळखणं म्हणजे देवाला ओळखणं. स्वामी सांगतात, तू मला बाहेर शोधतोस पण मी तुझ्यात आहे. म्हणजेच तू स्वतःला ओळखलंस की तू मला सापडलास. बाळा, आपण आपल्याच मनापासून दूर गेलो आहे. आपण जगाला खुश ठेवण्यात इतके व्यस्त झालोय की आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकणं विसरलोय. पण तो आवाजच तुझा मार्गदर्शक आहे. अंतर्मन म्हणजे देवाचं मंदिर आहे, जिथून सत्याचे शब्द निघतात. तू जर रोज काही क्षण शांत बसलास, मन शांत केलंस, तर तुला तो आवाज ऐकू येईल जो सांगतो, थांब, पुढे जा, बरोबर आहेस, चूक आहेस. हा आवाज म्हणजे स्वामींचं स्वरूप आहे. स्वामी सांगतात, अंतर्मनात देव बोलतो, बाहेर जग गोंगावतो. म्हणजे जो शांत होतो त्यालाच देव ऐकवतो, पण जो बाहेरच्या आवाजात अडकतो त्याला सत्य कधी समजत नाही. म्हणून मौन बाळग, ध्यान कर आणि स्वतःशी बोल. कारण जेव्हा तू स्वतःशी बोलतोस तेव्हा देव ऐकतो आणि जेव्हा तू शांत बसतोस तेव्हा देव बोलतो. तू पाहिलं का बाळा, आरशात दिसणं सोपं आहे पण मनात डोकावणं कठीण आहे. कारण आरशात चेहरा दिसतो पण मनात सत्य दिसतं आणि माणसाला सत्याचं भय वाटतं.
पण जो स्वतःच सत्य स्वीकारतो तो मुक्त होतो. स्वतःला स्वीकारणं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं, कारण देव त्या मनात राहतो जे स्वतःवर प्रेम करतं, दोष देत नाही. म्हणून स्वतःला दोष देणं थांबव. आता स्वतःला माफ कर आणि स्वतःशी मैत्री कर. तू म्हणतोस माझं मन खूप गोंधळलेलं आहे, मला शांतता हवी आहे. पण शांतता बाहेर नाही, ती आत आहे. कारण तू जेव्हा स्वतःला ओळखतोस तेव्हा तुला समजतं की काही गोष्टी लढायच्या नसतात, त्या स्वीकारायच्या असतात. स्वीकार म्हणजे शांती, कारण जेव्हा तू स्वतःला स्वीकारतोस तेव्हा जग तुला स्वीकारतं. स्वामी सांगतात, जग बदलायचं असेल तर आधी स्वतःला बदल. पण बदलायचं म्हणजे स्वतःला दोष देणं नाही, तर स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करणं आहे. तू जितका स्वतःशी प्रामाणिक राहशील तितका देवाजवळ जाशील, कारण देव फसवणूक करणाऱ्यांना मनात नाही राहत. म्हणून खोटेपणा, दिखावा आणि बनावटपणा सोड. तू जसा आहे तसाच राहा, पण मनाने शुद्ध राहा. कधी कधी तू बाहेर जगात देव शोधतोस, मंदिरात, डोंगरावर, यात्रेत, पण तू स्वतःकडे पाहिलंस का? जेव्हा तू स्वतःच्या अंतर्मनात पाहतोस तेव्हा तुला जाणवतं की देव नेहमी इथेच होता, फक्त तू त्याला ऐकायला विसरलास. कारण माणूस देवाशी बोलतो प्रार्थनेत, पण त्याचं उत्तर ऐकायला वेळ ठेवत नाही. म्हणून थांब, शांत बस आणि ऐक. तुझ्या अंतर्मनातून देव बोलतोय. बाळा, स्वतःला ओळखणं म्हणजे आपल्या गुणदोषांचं स्वतःला पाहणं आहे. आपण सगळे देवाच्या कृपेचे तुकडे आहोत, पण आपण स्वतःला कमी समजतो. जेव्हा तू म्हणतोस मी काहीच नाही, तेव्हा तू देवाच्या कृपेचा अपमान करतोस. कारण देव म्हणतो मी तुझ्यात आहे, म्हणजे तू काहीच नाही असं म्हणणं म्हणजे देवाचं अस्तित्व नाकारणं आहे. म्हणून स्वतःवर विश्वास ठेव. तुझ्या मार्गावर चालतोस तो तुझा आहे. दुसऱ्यांसारखं होण्याची गरज नाही, कारण देवाने तुला वेगळं बनवलंय, त्याचं काही कारण आहे. अंतर्मनाचा आवाज तुला नेहमी योग्य मार्ग दाखवतो, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, कारण आपल्याला बाहेरचं जग अधिक ऐकू येतं. लोक काय म्हणतील, समाज काय बोलेल या विचारांनी आपण स्वतःपासून दूर जातो. पण लक्षात ठेव, लोकांच्या शब्दांनी तुझं नशीब ठरत नाही, तुझ्या अंतर्मनाने ठरतं. म्हणून लोकांचं ऐकू नको, देवाचं ऐक आणि देव तुझ्या मनातून बोलतो. स्वामी सांगतात, मी त्या मनात राहतो जे स्वतःशी प्रामाणिक आहे, म्हणजे जो स्वतःचं खोटं मान्य करतो त्याला मी सत्य दाखवतो. म्हणून तुझ्या चुका मान्य कर, पण स्वतःचा तिरस्कार करू नको, कारण चुका म्हणजे पराभव नाहीत, त्या शिकवणी आहेत आणि प्रत्येक शिकवण तुला देवाजवळ नेते. कधी कधी तुला वाटतं की जग तुला समजत नाही, पण जगाने तुला समजावं असं नाही. तू स्वतःला समजाव म्हणजे हे महत्वाचं आहे, कारण जो स्वतःला समजवतो आणि त्याला कोणी तोडू शकत नाही. तू आतून मजबूत झालास की बाहेरचं जग आपोआप वागतं. म्हणून आत बघ, बाहेर नाही. स्वतःला ओळखण्याचा दुसरा टप्पा म्हणजे स्वतःवर प्रेम करणं.
पण प्रेम म्हणजे स्वार्थीपणा नाही, तो स्वीकार आहे. तू तुझ्या त्रुटींना, तुझ्या भूतकाळाला, तुझ्या चुकांना स्वीकारलंस की तू देवाचं रूप होतोस. कारण देवही तुला तसाच स्वीकारतो. तू चुकीचं केलंस तरी तो म्हणतो, चल बाळा, पुन्हा सुरू कर. तो कधी रागवत नाही, तो फक्त वाट पाहतो की तू स्वतःला ओळखशील. अंतर्मनात एक शक्ती आहे जी तुला प्रत्येक वेळी योग्य दिशा दाखवते. पण त्या आवाजावर विश्वास ठेवायला शिक, कारण तो आवाज म्हणजे तुझं अंतःकरण आहे आणि अंतःकरण म्हणजे देवाचं आसन आहे. तू तो आवाज ऐकला की तुला कोणाचं मार्गदर्शन लागणार नाही. म्हणून रोज काही वेळ स्वतःसाठी ठेव. शांत बस, मन स्थिर कर आणि ऐक तुझं मन काय सांगतंय. बाळा, तू स्वतःला ओळखलंस की तुला जगाचं भय राहत नाही. कारण मग तू जाणतोस की मी शरीर नाही, मी आत्मा आहे. आत्मा कधी मरत नाही, तो फक्त रूप बदलतो. म्हणून मृत्यूची भीती नाही, पराभवाची भीती नाही, कारण तू अनंत आहेस आणि जो अनंत आहे तो कधी हारत नाही. स्वामी समर्थ सांगतात, स्वतःला ओळखणं म्हणजे माझं दर्शन करणं आहे. म्हणजेच तू जेव्हा तुझं मन स्वच्छ करतोस, तुझा आत्मा शांत करतोस, तेव्हा मी प्रकट होतो. म्हणून बाहेर शोधू नको, आत शोध, कारण तूच देव आहेस. फक्त तुला ते जाणायचं आहे एवढं लक्षात ठेव. आणि बाळा, आयुष्याच्या शेवटी प्रत्येक माणूस एकाच गोष्टीचा शोध घेतो, ते म्हणजे शांती, संपत्ती, मान, पद, यश सगळं मिळालं तरी मन शांत नसेल तर काहीच मिळालं नाही असं वाटतं. कारण शांती म्हणजे देवाचं निवासस्थान आहे. जिथे शांती आहे तिथे देव आहे आणि जिथे अस्थिरता आहे तिथे अंधार आहे. म्हणून स्वामी सांगतात, शांती हीच खरी संपत्ती आहे आणि समाधानी हे मन हेच माझं मंदिर आहे. म्हणून बाळा, आत्मशांती म्हणजे बाहेरच्या गोंधळात स्थिर राहणं आहे. जग धावतंय, लोक वाद घालतायत, परिस्थिती बदलते, पण तुझं मन जर शांत आहे तर तू देवाच्या सर्वात जवळ आहेस. कारण देव शांततेत बोलतो. म्हणून आयुष्यात शांती शोधायची असेल तर आधी स्वतःला शांत कर. राग, मत्सर, अपेक्षा हे सगळं मनातलं वादळ थांबव, कारण जो आतून शांत आहे त्याला बाहेरचं काही हलवू शकत नाही. स्वामी सांगतात, आत्मशांती म्हणजे स्वतःवर, काळावर आणि माझ्या इच्छेवर विश्वास आहे. म्हणजे जेव्हा तू म्हणतोस स्वामी जे घडतंय ते तुझ्या इच्छेप्रमाणे आहे, त्या क्षणी तू शांत होतोस. कारण स्वीकार हा शांतीचा पाया आहे. जो आयुष्याला स्वीकारतो तो दुःखावर विजय मिळवतो. म्हणून जे मिळालं त्याचा आभार मान, जे गेलं त्याला सोडून दे आणि जे येणार आहे त्याचं स्वागत कर. हे तीन विचार तुझं मन हलकं करतील. तू पाहिलं का बाळा, समुद्रावर किती लाटा असतात, पण आतल्या गाभाऱ्यात शांती असते. तसंच आयुष्याच्या वरत्या पातळीवर किती गोंधळ असला तरी आत्म्याच्या गाभाऱ्यात नेहमी शांतता असते. ती शांतता जाणवते जेव्हा तू स्वतःला विसरतोस आणि देवाला अनुभवतोस. म्हणून रोज काही क्षण स्वतःसाठी ठेव आणि आवाजांपासून दूर, विचारांपासून दूर, फक्त श्वासात देवाचा अनुभव घे, कारण त्या क्षणी तू देवाशी एकरूप होतोस. बाळा, शांती मिळवण्यासाठी लोक जग सोडतात, पण जग सोडून नाही, विचार सोडून शांती मिळते. कारण जग नाही थकवत, विचार थकवतात. म्हणून विचारांना दिशा दे. प्रत्येक गोष्टीवर रागावू नको, तक्रार करू नको. जे घडतंय ते तुझ्या शिकवणीसाठी आहे. म्हणून म्हण, धन्यवाद स्वामी, तू मला शिकवलंस. हा विचार तुझं मन शांत ठेवेल. स्वामी सांगतात, जगाचा शेवट नाही, पण असंतोषाचा शेवटचं नाव आहे शांती. म्हणजेच जेव्हा तू काही मागणं थांबवतोस तेव्हा तुला सगळं मिळतं, कारण देव तुला तेव्हाच देतो जेव्हा तू मागणं थांबवतोस. मागणं म्हणजे चिंता आणि स्वीकार म्हणजे श्रद्धा. म्हणून म्हण, स्वामी तुझ्या इच्छेप्रमाणे. या एका वाक्यात आयुष्याचं सर्व उत्तर आहे. आत्मशांती म्हणजेच भूतकाळाशी लढणं थांबवणं आणि भविष्याची भीती सोडणं. कारण शांती फक्त वर्तमानात असते. भूतकाळ गेलाय, भविष्य अजून आलं नाही, मग तू का हरवतोस? तू आत्ता आहेस आणि हा क्षण देवाचा आहे. म्हणून प्रत्येक क्षणात देवाला जाण. जेव्हा तू जे खातोस, चालतोस, बोलतोस तेव्हा देवाला आठव, कारण जिथे देवाची आठवण आहे तिथे चिंता नाही. कधी कधी लोक म्हणतात शांती सापडत नाही, पण शांती सापडत नाही, ती निर्माण करावी लागते. ती साधनेतून, ध्यानातून आणि स्वीकारातून येते. तू रोज काही मिनिटं शांत बस आणि स्वतःला विचार, मी कुठे आहे, धावत आहे आणि का? तुला जाणवेल की बहुतेक वेळा आपण काही सिद्ध करण्यासाठी धावतो पण स्वतःला हरवतो. म्हणून थांब, कारण जेव्हा तू थांबतोस तेव्हा तू स्वतःला शोधतोस. बाळा, आत्मशांतीचा मार्ग संयमातून जातो, कारण मनाला शांत करायचं असेल तर त्याला नियंत्रणात ठेवावं लागतं. विचार येणारच, भावना उठणारच, पण तू त्यांचं निरीक्षण कर, त्यांच्याशी ओळख बनवू नको. विचार ढगासारखे येतात आणि जातात. तू आकाश आहेस, विशाल, अढळ, अनंत. म्हणून विचारांमध्ये अडकू नकोस, त्यांना जाऊ दे. त्या क्षणी तुला जाणवेल की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस आणि आत्मा सदैव शांत आहे. स्वामी सांगतात, आत्मशांती म्हणजे देवाशी एकरूप होणं आहे. म्हणजे जेव्हा तुझं मन, बुद्धी आणि आत्मा एकत्र येतात तेव्हा तू देव होतोस. कारण देव म्हणजे काही बाहेरचं अस्तित्व नाही, तो तुझ्या आत्म्याचं अंतिम रूप आहे. जेव्हा तू म्हणतोस मी देवाचा आहे तेव्हा तू भक्त आहेस, पण जेव्हा तू म्हणतोस मी देवाचाच अंश आहे तेव्हा तू मुक्त आहेस. बाळा, या जगात सगळं तात्पुरतं आहे. आनंद, दुःख, यश, अपयश, माणसं, परिस्थिती, पण आत्मा कायम आहे. आणि आत्म्याचं अंतिम सत्य म्हणजे मी देवाशी एकरूप आहे. हे जेव्हा जाणवतं आणि समजतं तेव्हा सर्व भीती, सर्व शंका संपतात. कारण मग काही हरवत नाही आणि काही मिळवत नाही, फक्त अस्तित्व राहतं, शांत, प्रसन्न, दिव्य. स्वामी समर्थ सांगतात, जो माझं नाम घेत शांत बसतो त्याला मी माझ्यात सामावून घेतो. म्हणजे भक्तीचा शेवट आहे, नामस्मरणात आणि शांततेत होतो. म्हणून दिवसाच्या शेवटी सगळं विसर आणि फक्त म्हण ओम श्री स्वामी समर्थ, कारण त्या शब्दात सगळं आहे. श्रद्धा, प्रेम, शांती आणि अंतिम सत्य. बाळा, आत्मशांती म्हणजे आतून मुक्त होणं. बाहेरचं जग कधी परिपूर्ण होणार नाही, पण आतलं जग तू परिपूर्ण करू शकतोस. जो स्वतःला जिंकतो त्याला जग जिंकायची गरज नसते. म्हणून स्वतःवर नियंत्रण ठेव, स्वतःशी प्रामाणिक राहा आणि सर्व गोष्टींना देवाचं रूप मान. कारण जेव्हा तू सर्वत्र देव पाहतोस तेव्हा तू एकटा कधी राहत नाहीस. शेवटी लक्षात ठेव, शांततेकडे जाण्याचा मार्ग श्रद्धेतून जातो. श्रद्धा म्हणजे देवावर विश्वास आहे आणि विश्वास म्हणजे मनाची शांती आहे. म्हणून नेहमी म्हण, स्वामी तू माझ्या सोबत आहेस. हे वाक्य जर मनात ठेवलंस की प्रत्येक परिस्थितीत शांतता तुझ्या बाजूला नक्कीच उभे राहील आणि स्वामीही तुझ्या पाठीमागे नक्कीच उभे राहतील. जो शांत आहे तो मुक्त आहे, कारण मी शांततेत वास करतो असं स्वामी समर्थ आपल्याला म्हणत असतात. त्यामुळे तुम्ही शांततेत स्वामींना शोधा, स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि स्वामी प्रत्येकाच्या पाठीशी उभेच राहत असतात, कारण स्वामी प्रत्येक ठिकाणी आहेत. जिथे तुम्ही म्हणाल तिथे स्वामी नक्कीच तुम्हाला दर्शन देतील. फक्त मनात आपली भावना पाहिजे आणि श्रद्धा तशी पाहिजे. नक्कीच तुम्हाला स्वामी तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी उभे राहतील. आणि जगामध्ये काहीही बदलू द्या, पण स्वामींचं मन आणि स्वामींची तुमच्याविषयी नक्कीच करुणा आणि माया कधीच बदलणार नाही आणि स्वामींची माया तशीच राहील, हे मात्र लक्षात ठेवा. फक्त तुम्ही तुमची श्रद्धा ही स्वामींवर अढळ ठेवा आणि नितांत मनाने आणि करुणेने स्वामींची भक्ती करा. माणूस या पृथ्वीवर येतो तेव्हा त्याच्याकडे काहीही नसतं, फक्त श्वास असतो आणि मन असतं. पण हा श्वास आणि हेच मन त्याचं सगळं आयुष्य ठरवतं. कारण मनात श्रद्धा आली की अशक्य गोष्टीही शक्य होते. मनात विश्वास आला की अंधारातही प्रकाश दिसतो आणि मन शुद्ध झालं की देव स्वतः प्रकट होतो. म्हणून जीवनाच्या प्रवासात पहिलं पाऊल आहे मनाला ओळखणं, त्याची ताकद आणि जाणणं, श्रद्धेचा दिवा पेटवणं. कारण श्रद्धा हा केवळ शब्द नाही, ते जगणं आहे, ती चालत राहण्याची ऊर्जा आहे. आणि जेव्हा परिस्थिती आपल्याला तोडते, लोक आपल्याला सोडतात, नशीब आपल्या दार बंद करतं, तेव्हा श्रद्धा आपल्याला सांगते की अजून संपलेलं नाही, तू चालत राहा, देव पाहतोय. आणि ज्या क्षणी तू श्रद्धेवर उभा राहतोस त्या क्षणी तुझं मन तुला पुढे नेऊ लागतं. जीवनात संकट येतात कारण ते आपल्याला घडवतात, अडचणी येतात कारण ते आपल्याला मजबूत करतात, अपयश येतं कारण ते आपल्याला संयम शिकवतात, राग येतो, मत्सर येतो, लोभ येतो, पण ते सगळं सोडून शांततेचा मार्ग धरलास की आतून तू हलका होतोस आणि त्या शांततेतून तुझ्या आतला देव जागा होतो. कारण देव कधी बाहेर नव्हता, तो आत आहे, प्रत्येक श्वासात आहे, प्रत्येक विचारात आहे. म्हणून विचार शुद्ध ठेव, कारण विचार जसे तसं आयुष्य होतं. मनात चांगले विचार ठेवलेस तर प्रत्येक दिवस आशीर्वादासारखा वाटेल. विचार दूषित झाले तर स्वर्गात राहूनही नरक जाणवेल. म्हणून रोज स्वतःला सांग की मी शांत आहे, मी प्रामाणिक आहे, मी प्रेमळ आहे. कारण हे शब्द तुझं जीवन घडवतील. जीवनात सुख आणि दुःख दोन्ही येतात, पण ज्या क्षणी तू दोन्ही सारखं पाहायला शिकलास त्या क्षणी तू जगात पलीकडे गेलास. कारण सुख आलं तरी अहंकार नको आणि दुःख आलं तरी तक्रार नको, कारण दोन्ही तात्पुरतं आहे. कालचं सुख गेलं, कालचं दुःख गेलं, पण तू अजूनही इथे आहेस, म्हणजे तुझ्यातच देवाचं अस्तित्व आहे. तुझ्या श्वासात त्याची ऊर्जा आहे.
म्हणून स्वतःवर विश्वास ठेव, कारण तू त्याचंच रूप आहेस. तू ज्याचं नाव घेतोस तोच तुझ्यात आहे. हे समजलं की तुला कुणावर राग येणार नाही, तुला कुणावर द्वेष वाटणार नाही, कारण तुला कळेल की हे सगळे एकाच भक्तीचे भाग आहेत. म्हणून अहंकार सोड, नम्र हो, कारण नम्रतेतूनच देवाचं दर्शन होतं. जिथं अहंकार संपतो तिथं आत्मशांती जन्म घेते आणि ही आत्मशांती पैशात नाही, पदात नाही, ती आहे प्रामाणिक कृतीत, निस्वार्थ सेवेत. दुसऱ्याला दिलेल्या हातात कुणाच्या डोळ्यातलं पाणी पुसलंस तर देवाचं पूजन केलंस असं समज. कारण देवाला आरती नको, त्याला करुणा हवी आहे. देवाला पुष्प नैवेद्य नको, त्याला प्रेम हवाय. देवाला गजर नको, त्याला तुझा शांत हृदय हवाय. म्हणून प्रेमात राहा, करुणा पेरा, दयेचा हात द्या, कारण प्रेम, करुणा आणि दयेमधूनच ईश्वर दिसतो. आणि हे सगळं करताना कृतज्ञ राहा, कारण कृतज्ञता म्हणजे आत्म्याचं सजलेलं मंदिर आहे. ज्या मनात आभार आहेत त्या मनात कधी दुःख थांबत नाही. म्हणून रोज म्हण की देवाचे आभार की तू मला श्वास दिलास, मला अन्न दिलंस, मला मन दिलंस, मला कर्तव्य दिलंस आणि या कर्तव्याचं भान ठेव. कारण कर्तव्य निभावलंस की जीवनाचं ध्येय आपोआप सापडतं आणि जबाबदारी पेललीस की आयुष्याचं मूल्य उमगायला लागतं. म्हणून कधीही पळू नको, कितीही संकट आली तरी ठाम राहा, कारण संकट ही शत्रू नाहीत, ते गुरु आहेत. त्यांच्याकडून शिक, कारण त्यातूनच तुझं मन मजबूत होतं, श्रद्धा वाढते, संयम वाढतो आणि आत्मा उजळतो. हीच खरी साधना आहे. जीवनात संन्यास घेणं गरजेचं नाही, घरात राहूनही परमार्थ करता येतो. जर तू कुणाला हसवलंस, कुणाला अन्न दिलंस, कुणाला माफ केलंस, कुणाचं भलं केलंस तर तू संन्यासी आहेस. कारण परमार्थ म्हणजे प्रेमाचं जगणं आहे आणि हे केलं की तुला देव भेटेल. आणि जेव्हा तू देवाला ओळखशील तेव्हा तुला मृत्यूची भीती उरणार नाही, कारण तुला कळेल की मी शरीर नाही, मी आत्मा आहे आणि आत्मा कधीही मरत नाही. शरीर बदलेल पण आत्मा प्रवास करत राहील. म्हणून आयुष्य जगा पण आसक्ती नको, करा पण स्वार्थ नको, द्या पण अपेक्षा नको. कारण असं जगलास की मन शांत होतं, आत्मा प्रसन्न होतो आणि मृत्यूसुद्धा मैत्रिणीसारखा वाटतो, कारण तो शेवट नाही तर दुसऱ्या जन्माचा आरंभ आहे. म्हणूनच जीवनाचं अंतिम सत्य लक्षात ठेव की सगळं जाणार आहे पण तू कायम आहेस, तुझं कर्म कायम आहे, तुझी श्रद्धा कायम आहे आणि श्रद्धा जपलीस की तुझ्या प्रत्येक श्वासात देवाचं नाव गुंजतं. मग तुला वेगळं मंदिर नको, वेगळा देव नको, कारण देव तूच आहेस. तुझं मन म्हणजे त्यांचं स्थान आहे आणि ते मन शांत, शुद्ध आणि प्रेमाने भरलेलं राहिलं तर संपूर्ण आयुष्य धन्य होतं. हाच आहे आत्मशांतीचा मार्ग, हाच आहे जीवनाचं अंतिम सत्य आणि हाच आहे तो दिव्य प्रवाह जिथं माणूस देव बनतो, देव माणूस होतो आणि दोघांमध्ये फक्त एकच गोष्ट उरते, ती म्हणजे प्रेम, शांतता आणि परमानंद. एवढं मात्र लक्षात ठेव आणि सगळ्यांना आनंदी ठेव आणि सगळ्यांना प्रेमाने बोल, एवढं लक्षात ठेव आणि स्वामींची भक्ती करत राहा. चला तर मग भक्तांनो, आता आपण भेटूया पुढच्या अशाच एका चांगल्या आणि गोड प्रेम संदेश व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन गोड संदेश व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.